नमस्कार मंडळी, pride kokan properties तुमचं स्वागत आहे. कोकणात पूर्णतः तयार घर म्हणजेच रेडी टू मूव्ह अशी प्रॉपर्टी तुम्ही खरेदी करणार आहात का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. किमतीसहित संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर मग पाहू कशी आहे आजची प्रॉपर्टी. बाहेर वरांडा आहे, आतील बाजूस प्रशस्त असा लिव्हिंग रूम आहे. ग्राउंड फ्लोअरवर किचन, देवघर, बेडरूम तसेच टॉयलेट बाथरूम अशी व्यवस्था केलेली आहे. वरील फ्लोअरवर जाण्याकरता आतूनच जिन्याची व्यवस्था केलेली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर ढग दाटून आलेले आहेत, त्यामुळे आज घरामध्ये थोडासा सूर्यप्रकाशाचा अभाव तुम्हाला जाणवेल. परंतु इतर दिवशी मात्र इतका सूर्यप्रकाश असतो की कृत्रिम प्रकाशाची आवश्यकता भासत नाही. क्लिअर टायटल आणि एन ए असलेली अशी एकूण तीन गुंठे म्हणजेच तीनशे चौरस मीटर आकाराची जागा आणि त्यात two B H K ground plus one structure असलेला असा हा तयार बंगलो आहे. उत्तम आणि दर्जेदार साहित्य वापरून बांधकामाचा दर्जा हा उत्तम राखलेला आहे. वरील फ्लोअरवर मास्टर बेडरूम बनवण्यात आलेला आहे. तेथेच बाहेर आकाराने मोठा असा आणि एल शेप आकाराचा टेरेस देखील बनवण्यात आलेला आहे. आजूबाजूला अनेक घरांची बांधकामं पूर्ण होऊन लोक वास्तव्यास देखील आलेले आहेत. या घराच्या चहूबाजूला चिरेबंदी कंपाऊंड वॉल केलेली आहे. कंपाऊंडला मेटल गेट बनवलेला आहे. घरासमोर अंगणाकरिता पेवर ब्लॉक बसवलेले आहेत. कार पार्क होईल अशी जागा प्लॉटमध्ये मोकळी ठेवण्यात आलेली आहे. प्लॉटमधील मोकळ्या जागेत फुलझाडांची लागवड देखील करण्यात आलेली आहे. प्लॉटपर्यंत नऊ मीटर रुंदीच्या प्रशस्त अशी रस्त्याची सोय तसेच वीज आणि पाण्याची सोय देखील येथे करण्यात आलेली आहे. वैद्यकीय सेवा, शाळा, कॉलेजेस, फिश मार्केट सर्व मालवण तालुक्यातील कट्टा बाजारपेठ येथे दोन किलोमीटरवर म्हणजेच पाच मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. तर दैनंदिन गरजेच्या लागणाऱ्या वस्तूंकरता फक्त एक किलोमीटरवर ग्रॉसरी स्टोअर्स आहेत. ट्रेनने प्रवास करून इथं पोहोचायचं असेल तर जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे सिंधुदुर्ग नगरी की जे अकरा किलोमीटरवर म्हणजेच वाहनाने फक्त पंधरा ते वीस मिनिटांवर आहे. तर कुडाळ रेल्वे स्टेशन एकोणीस किलोमीटरवर आहे. चिपी येथील विमानतळ चोवीस किलोमीटरवर आहे. मालवण, देवबाग, तारकर्ली ही बीचेस आणि पर्यटन स्थळं वीस किलोमीटरवर म्हणजेच फक्त वीस ते पंचवीस मिनिटांवर आहेत. गोव्यापासून ही प्रॉपर्टी फक्त सव्वा तासाच्या अंतरावर आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीबद्दल बोलू, पण त्याआधी आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण नवनवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही देतच असतो. पुढचा आमचा व्हिडिओ एक सुंदर व्हॅल्यू असलेल्या अशा घराचा असणार आहे.
तुम्हाला असेच नवनवीन प्रॉपर्टीजचे अपडेट्स पाहायचे असतील तर व्हिडिओच्या बाजूलाच असलेली नोटिफिकेशन बेल प्रेस करायला विसरू नका. तर मंडळी, एकूण तीन गुंठे एन ए जागा, जागेला चिरेबंदी कंपाऊंड वॉल, त्यात to be H K bungalow, त्याला वीज, पाणी, रस्ता या सोयी उपलब्ध असलेली अशी ही प्रॉपर्टी विक्रीसाठी उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीची विक्रीतून अपेक्षित असलेली किंमत रुपये छत्तीस लाख आहे. या प्रॉपर्टीला किंवा बांधकाम चालू असलेल्या विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या इतर बंगलोजना व्हिजिट करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावर कॉल करून अथवा WhatsApp मेसेज करून तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर मंडळी, पुन्हा लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन प्रॉपर्टी अपडेटसहित. धन्यवाद.